Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यामधील तमाम विद्यार्थी, पालक आणि सर्व माझ्या व्ह्युअर्सला आपल्या करिअर मेकिंग गायडन्स या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करून आज एक महत्त्वाचा संदेश तुमच्यासमोर देण्यासाठी आलो. नीट UG 2025च्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील दुसरा राऊंड महाराष्ट्र CET sale round 2 याची MBBS BDSc group A मधील चॉईस फिलिंग आणि त्याचा रिझल्ट लागलाय आणि सध्याच्या मितीला जो काही सध्याच्या मितीला तुम्हाला रिपोर्टिंग किंवा प्रत्यक्ष जॉईनिंगचा पिरियड आपल्यासमोर चालू आहे. 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्याला जॉईनिंग करायचं आहे. आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा संदेश घेऊन आलाय किंवा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन यादीमध्ये नाव लागलेलं नाही आणि असे विद्यार्थी ज्यांचा स्कोअर ओपन आणि EWS साठी 144 पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि 200 पेक्षा कमी मार्क्स आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हा 113 पेक्षा जास्त आहे आणि त्यांची कॅटेगरी SBC, SCBC, OBC, त्याचबरोबर NT 1 2 3 VJ आणि SC आणि ST असे विद्यार्थी आहेत. अशा विद्यार्थ्यांसाठी 113 पेक्षा जास्त मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला BDS Maharashtra राज्यामध्ये 200 पेक्षा कमी मार्क्स असतील तर तुम्हाला संपूर्ण पॅकेज हॉस्टेल मेस वगळून फीज आणि डोनेशन टोटल 15 लाखाचं पॅकेजमध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्यामधल्या असणाऱ्या टोटल 30 कॉलेजेसची संख्या आहे. त्यामध्ये गव्हर्नमेंटचे कॉलेजेस 5 आहेत, तिथून खाली 25 कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये एकंदरीत जवळपास 25 कॉलेजेस आहेत. त्याच्यामधल्या खालच्या 4 कॉलेजेसमध्ये म्हणजे रँकिंग वाईज बॉटमच्या 4 कॉलेजेसमध्ये टोटल 15 लाखाच्या पॅकेजमध्ये तुमचं BDS करून देणार आहे. गेल्या वर्षीपासून किंवा आज गेल्या 5 वर्षापासून जवळपास आपल्याकडे दरवर्षी 10 ते 20 विद्यार्थ्यांचं ॲडमिशन आम्ही करून देतो. आत्तापर्यंत बऱ्यापैकी सीट्स संपलेले आहेत, अगदी खूप कमी सीट्स शिल्लक आहेत. अशा विद्यार्थ्यांना BDS महाराष्ट्रामध्ये करायचं असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना टॉपचे कॉलेज पाहिजेत, तेरणा असेल किंबहुना सिंहगड कॉलेज डेंटल कॉलेज असेल किंबहुना YMT college असेल किंवा जे काही MGMचं मेडिकल कॉलेज असेल, तात्यासाहेब कोरे असेल डेंटल कॉलेज असेल, ह्या डेंटल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र हे पॅकेज लागू नये, त्यांच्यासाठी वेगवेगळे पॅकेज राहू शकतं. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी तुमचा करिअरचा मार्ग सुकर बनवण्यासाठी प्रत्येक टप्प्यावरती आम्ही एक एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय, तो बारीकपणे लक्ष देत गेला तर तुमचा करिअरचा मार्ग सुकर बनू शकतो. आपल्या पेड ग्रुपमध्ये येण्यासाठी 5000 रुपये फीज आहे, ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. प्रत्यक्ष ज्यावेळेस ग्रुपमध्ये याल त्यावेळेस तुमचे कॉल पण घेतले जातात आणि तुम्हाला कसल्याही प्रकारची इन्फॉर्मेशन फॉर्म भरण्यापासून ते कॉलेजवरती पोहोचेपर्यंत मॅनेजमेंटमधील किंवा सर्व गोष्टी आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत आपल्या सर्वांना या सर्व सुकर बनणाऱ्या आणि तुमच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या टप्प्यावरती आपला हा चॅनल मैलाचा दगड बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबलपेक्षा मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना BDS साठी सुवर्ण संधी, अगदी अल्प प्रमाणात सीट्स उपलब्ध आहेत, तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकता. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.